नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. दहावी बारावीच्या परीक्षेवेळी आता जालीम उपाय. राज्यात दहावी आणि बारावीच्या परीक्षेवेळी अनेक वेळा कॉपी केल्याची प्रकरणं समोर येत असतात, परंतु आता या कॉपी प्रकाराला आळा घालण्यासाठी राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं मोठा निर्णय घेतलाय. सीबीएसई परीक्षेच्या धर्तीवर राज्यात आता परीक्षा केंद्रावर सीसीटीव्ही लावण्यात येणार आहेत. राज्य मंडळाच्या या धोरणामुळे परीक्षा केंद्रावरील सर्वच गैरप्रकारांना आळा बसण्यास मदत होणार आहे. दिवाळीनंतर दहावी आणि बारावीच्या परीक्षा केंद्रांच्या झाडाझडतीला ही सुरुवात होणार आहे. विद्यार्थी सुरक्षा आणि गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या दहावी आणि बारावीच्या परीक्षेत होणारे गैरप्रकार टाळण्यासाठी, त्याचबरोबर विद्यार्थी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आतापर्यंत अनेक वेळा सीसीटीव्ही बसवले आणि त्यांचे स्टोरेज चांगली करण्याची क्षमता असावी, अशा सूचना शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयांना खूप वेळा देण्यात आल्या होत्या. परीक्षा केंद्रावर आता सीसीटीव्ही बसवण्यात येणार आहेत. त्यामुळे कॉपी करणारे विद्यार्थी, यांना मदत करणारे नातेवाईक आणि काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सीसीटीव्हीचा जालीम उपाय करण्यात आला आहे.